नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी आज मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे हिंदू धर्मामध्ये वराहाला तिसरा विष्णूचा अवतार म्हणून आम्ही मानतो म्हणूनच आमच्या सनातन धर्मामध्ये वराह जयंतीला एक वेगळं महत्त्व आहे आणि यामुळे सर्व हिंदू एकत्र येऊन ही जयंती साजरी करतात मी मंत्री म्हणून आलो ना नाही हिंदू म्हणून आलो आहे हे हिंदुत्ववादी विचाराचे कार्यक्रम आहे मी हिंदू म्हणून इकडे आलेलो आहे त्यांच्या ईद आणि मोहरममध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही आम्ही जयंती साजरी करत असू तर कोणाला मिरची लागण्याची गरज नाही मिरची लागत असेल तर पाकिस्तानची वनवे तिकीट काढून देतो माझं म्हणणं आहे की अमोल मिटकरी यांनी आपल्या संग्राम जगताप यांना बोलावं त्यांच्याकडून सल्ला घ्यावा काही तास त्यांच्याबरोबर बसावं प्रबोधन संग्राम भाऊ जगताप हे त्यांचेच आमदार आहेत त्यानंतर नितेश राणे उत्तर देतील अमोल मिटकरी यांच्या आमदार संग्राम जगताप यांना विचारावं जयंतीचं महत्त्व काय आहे शासनाने एक उपसमिती जाहीर केली आहे त्याचे प्रमुख विखे पाटलांना दिलेला आहे आणि विखे पाटील अधिकृत भाष्य करतील साधू संतांनी आपल्याला ह्याचं महत्व समजवलेलं आहे जेवढी आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये जेवढे आपले देवी देवता आहे त्या प्रत्येकाचं पूजन करणं प्रत्येकाचा भाव जयंती साजरा करणं हे हिंदू म्हणून आपल्या सगळ्यांचं परम करत आपण जेव्हा आपल्या सनातन हिंदू धर्माबद्दल बोलतो तेव्हा या धर्माची विशालता या धर्मामध्ये प्रत्येकाला सामोरून घेण्याची जी काही क्षमता आणि जी काही ताकद आहे का ती मला नाही वाटत कुठंही दुसऱ्या धर्मामध्ये आहे आणि म्हणूनच आज आपण ज्या देशामध्ये आपण जो राहतो ज्या हिंदू राष्ट्रामध्ये आपण राहतो त्या हिंदू राष्ट्रामध्ये आपल्याला आपले सण आणि सुसण साजरे करण्यापासून कोणीही रोखू शकत नाही ही भूमिका सर्वात प्रथम प्रत्येक हिंदू हिंदूने स्वीकारली पाहिजे आम्ही वरा हे काय साजरा करायला आपल्याला आग्रह करतो कोणाला जिंकायचं नाहीये कोणाला चिडवायचं नाहीये कोणाला वरापासून एलर्जी आहे म्हणूनच आम्ही वरा हे की साजरा करतोय असं काही नाही पण शेवटी

आपल्या सगळ्या रुस्ती बाजूला येऊन तसा आपण अंगा जयंती साजरा करतो जसा अनुमान जाळची साजरा करतो जशी रान टाळून साजरा करतो तसंच दरवर्षी त्या दुसरा त्या जंगल वाहा जयंती साजरा झालीच पाहिजे आणि तत्कल घेऊन सुविधांची म्हणून त्याला मला वाहायची साजरी करू असं काही करू नका ठेव मी तुमच्या घरातल्या

बोलतोय म्हणून इथे उपस्थित आहात कोणीतरी हरिकांत सांगितलं म्हणून भगवान अरुण इथे उपस्थित आहे पण तुम्ही मुद्दाहून जरा हातातला मोबाईल म्हणजे गुगल मध्ये लावा मंदिरामध्ये लावा आपल्या साधी संतांना विचारा की बाबा आपण वरा जयंती साजरा करण्यासाठी इथे करणे बोलताय वरा जयंती साजरा करण्यासाठी तिथून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जे आवाहन करताय म्हणजे नेमकी वरा जयंती काय हे विचार कर्तव्य हे लोकांना कधी शिकवायला लागतं का बाबा तुझ्या बाबा लहान मुलापासून आपल्या गुलांमध्ये काय लिहिलंय याबद्दल सगळ्या गोष्टी शिकवाव्या तुम्ही बाकी काय गोष्टी जाणून नका पण पुढांमध्ये काय लिहिलंय तर तुम्ही कुठलेही मुसलमान लहान मुलांना मुलीला विचाराल तर त्याला बोलपाठ टाकला मध्ये काय काय गोष्टी दिल्या आहेत कुठल्या कुठल्या पद्धतीने मोहम्मद पैगंबरांना महत्व दिले नाही त्यांच्या गुणांमध्ये काय मानलं जातं काय विचारलं जात नाही या सगळ्या गोष्टी त्याला म्हणा तोडपाट माहिती आपल्याच लोकांना वाटायला पण वाटत वरा जयंती आज आम्ही मोठ्या उत्साहाने जल्लोषामध्ये सहितकडे साजरा होते आमच्या हिंदू धर्मामध्ये वराला विष्णूचा तिसरा अवतार म्हणून आम्ही मानतो आणि म्हणूनच आमच्या सनातन धर्मामध्ये वरा जयंतीला एक वेगळं महत्व आहे आणि सगळे आम्ही हिंदू म्हणून आज सगळेजण एकत्र येऊन ही जयंती साजरा करतो खर आपण असं देखील म्हटलं की मी मंत्री म्हणून इथे आलो हो म्हटलं ना पुरावा आहे ना बघा परत मीच बोललोय तर प्रश्न तर बोल ना पूर्ण विचार ना व्यवस्थित विचार अर्धा अर्ध काय विचारतो म्हटलं हो गरंगा मी हिंदू म्हणून आलेलो आहे हे हिंदुत्व विचारायचा कार्यक्रम आहे मी हिंदू म्हणून इथे आलेलो आहे ती भावना आहे अर्ध्या अर्ध काय विचारतो सर काही काही घटकांचं म्हणणं आहे की काही समाजामध्ये कुठले घटना काही अल्पसंख्याक घटक आहे काही अल्पसंख्या समूह आहे त्यांनी आमच्या समाजामध्ये वराह जे आहे त्यांना कुठेतरी ओलंपिशी ठेवलं जातं या मुद्दामुळे केला जातो डिव्हर्ससाठी केला जातो आपल्या म्हणणं आहे त्यांच्या ईद आणि फॉरम मध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही त्यांच्या सणासुदीमध्ये कुठलेही हिंदू कधीही हस्तक्षेप करत दिसत नाही की तुम्ही असेच साजरं करा गाईच्या कत्तल करू नका हा दुसऱ्या प्राण्यांना त्रास देऊ नका हिंदूंना ठेवचू नका हिंदू देवी देवतांच्या मूर्त्या तोडू नका अशा गोष्टी ते लोक आम्ही लोक त्याच्याकडे हस्तक्षेप करत नाही मग आम्ही आमच्या सनातन धर्माच्या संदर्भात अगर आम्ही वरा जयंती अगर साजरा करत असू ना तर कोणालाही मिरची लागण्याची गरज नाही आणि मिरची लागत असेल ना तर पाकिस्तानची वन वे तिकीट काढून देतो तुम्ही हिरव्या मिरचीचा उल्लेख केला हिरव्या मिरचीचा उल्लेख करायचं

आणि मग निकेशराने प्रश्न विचारावा लागतो माहितीच एक आमदार संरक्षण करतो माहिती काय माहितीतला मंत्री डुकऱ्यांचं संरक्षण करतो अशा प्रकारे आपण मुख्यमंत्री अरे बाबा म्हणून बोलतो ना अमोल मिटकरींनी मला प्रश्न विचारण्याचा वेळ घालवण्यापेक्षा स्वतःचे आमदार आहेत संग्राम जगताप त्यांचे पक्षाचे आमदार आहेत आहिल्या नगरचे त्यांना त्याला विचारा वराय जाईन महत्व काय कदाचित मग त्याचं पण चॅनल बदलेल नाही लक्षात घ्या काही त्या बाबतीमध्ये शासनाने एक उपसमिती जाहीर केलेली आहे त्याचे प्रमुख विखे पाटलांना दिलेला आहे म्हणून विखे पाटील अधिकृत याबद्दल